नमस्कार, मी विजया. तर Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एकाच सारणापासून पंचखाद्याचे मोदक, गणपती बाप्पासाठी मोदक आणि गौरीसाठी करंजा तयार करून घेत आहे. हे आपले तळणीचे मोदक आहेत, छान खुसखुशीत असे हे तळणीचे मोदक पाहू शकता. छान असे हे मोदक आणि ही करंजी देखील खुसखुशीत अशी पंचखाद्याची करंजी आणि पंचखाद्याचे मोदक आज मी केलेले आहे. तर याची रेसिपी चला बघूया, याच्यासाठी लागणारे साहित्य आणि याची कृती. हे खोबरा किस घेतलेला आहे, 100 ग्राम खवा, हे खजूर आहेत, चारोळी, खसखस, काजू आणि बदाम. तर चला कृतीला सुरुवात करूया. मिक्सरमध्ये काजू बदाम घेतले मी टाकून आणि हे खजूर पण घालून घेते. याची मी भरड करून घेणार आहे. अशी भरड करून घेतली आहे मी. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यात थोडंसं 1 चम्मच साजूक तूप टाकून घेतलं आहे. तुपावरती मी खसखस टाकून घेते. पंचखाद्यामध्ये खसखसाचं महत्त्वाचं स्थान आहे. याच्यामागे एक कारण पण आहे. कारण तर आपण खोबरं वापरतो, तर खोबरं हे थंड असते आणि खसखस ही थोडी गरम असते. या अशा वातावरणामध्येही आरोग्यासाठी खूप चांगली असते, म्हणजे आवश्यक आहे. म्हणूनच पंचखाद्यामध्ये खसखसीचा वापर करतो आपण. खसखस थोडी आपली झालेली आहे, एकदम हे नाही होऊ द्यायची त्याला, म्हणजे ती जळून जाते. मग त्याच्यामध्ये हे खोबरं छान परतून घ्यायचं थोडा वेळ. तर हे खोबरं छान परतून झालेलं आहे, हे मी काढून घेते. ते खोबरं काढून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये मी खवा टाकते आणि परतून घेते खवा. पंचखाद्याचे मोदक आणि पंचखाद्याच्या करंजा इथे दरवर्षी करते मी गणपती आणि गौरीसाठी. आमच्याकडे हरितालिकेलाच गौरी म्हणतात. आमच्याकडे गौरीला महालक्ष्म्या म्हणतात. महालक्ष्म्या नाही आहे माझ्याकडे, हरितालिकेला फुलोरा असतो. तर यासाठी हे छान असा खवा आपला परतून घ्यायचा. खवा देखील छान इथे परतून झालेला आहे, छान झाला आहे खवा, आपण काढून घेते. परत तूप घेतलं आहे मी 1 चम्मच. इथे खवा काढून घेतल्यानंतर यामध्ये चारोळी, आणि काजू बदाम आणि खजुराची भरड ही पण छान परतून घेते थोड्या वेळ. हे छान आता आपलं परतलं गेलं आहे ड्रायफ्रूट्स सगळे. आता मी हे परतलेलं खोबरं आणि खवा घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. आता हे आपलं मिश्रण छान पूर्ण मिक्स झालं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता मी हे छान परतून काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता साखर घालते मी, पिट्टी साखर. साखरपासून मी तयार करणार आहे साखर घालून करंजी आणि मोदक दोन्ही पण. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गूळ पण घालू शकता. एवढी वाटी भरून मी साखर घेतलेली आहे. मिक्सरमध्ये साखर टाकून घेतली आहे. 4 ते 5 वेलची आणि एवढा जायफळचा तुकडा मी या साखरामध्येच टाकून घेत आहे आणि हे मिक्सरवर लावून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान हे पंचखाद्याचं मिश्रण आपलं छान तयार झालं आहे. तर हे थोडं कोमट असतानाच यामध्ये पिठ्ठी साखर घालून घेते. कोमट असताना पिठ्ठी साखर घातली म्हणजे कसं छान मिक्स होते. तरी मी पिठ्ठी साखर पूर्ण घालून घेतलेली आहे. आता मी हे छान मिक्स करून घेते. हे आता छान मिश्रण आपलं पंचखाद्याचं हे सारण तयार झालेलं आहे. याच्यापासून आपण करंजी पण करणार आहोत आणि मोदक पण छान खुसखुशीत असे. तर आता हे सारण मी बाजूला ठेवते आणि याच्यासाठी जी लागणारी पारी आहे, पारीचं हे साठी रवा भिजवून घेते. तर इथे मी पारीसाठी 1 वाटी मैदा आणि 2 वाटी रवा असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ यामध्ये चवीपुरतं आणि तूप गरम करून घेतलं आहे त्याचं मोहन. आता हे छान मिक्स करून घेते आणि भिजवून घेते. छान मिक्स करून घेतलं. आता हे भिजवून घेऊन हे छान मी आता भिजवून घेतलं आहे. सैलसरच भिजवलं मुद्दामून, कारण तर रवा पाणी शोषून घेते. याच्यामध्ये मी बारीक रवा टाकला आहे, तर त्याच्यामुळे थोडं सैलसर भिजवायचं आणि हे अर्ध्या तासासाठी मी झाकून ठेवून देते. हे आता छान मी मळून घेतलं आहे रवा आणि मैदा. तर याच्या मी पाऱ्या लाटून घेते. पाऱ्या लाटताना घोळण यूज करायचं आहे, तर घोळण लावून मी याच्या पाऱ्या लाटून घेते. अशा प्रकारे पातळ पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. मी करंजीसाठी पुऱ्या लाटत आहे. करंजा आधी भरून घेणार आहे, नंतर मोदक. आता पाऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. तर करंजाच्या अशा साच्यामध्ये हे सारण वेगवेगळ्या प्रकारे आकाराचे साचे राहते, पण आता मी हे घेतलं आहे. त्यामध्ये असं छान हे दाबून दाबून भरायचं. याला असं पाणी लावून घेते इयरबडच्या साहाय्याने. अशा करंजा पूर्ण मी तयार करून घेते. आता मी छान या दुसऱ्या आकाराच्या करत आहे, भरून घेते. असं छान दाबून दाबून प्रेस करून अशा करंजा भरून ओल्या फडक्यामध्ये छान अशा झाकून ठेवून द्यायच्या. आता मोदक भरून घेत आहे मी. मोदकसाठी मी अशी पारी लाटून घेतली सारण. अशा प्रकारे मोदक भरून घेते पूर्ण.
हो क्या नहीं, कौन सा गाँव बोला? रामनपुर किधर है? नहीं है उधर। नहीं, वैसा गाँव ही नहीं है उधर साइड में।
आता हे संपूर्ण मोदक करून तयार झालेले आहेत आणि करंजा पण झाल्या आहे. आता तळून घेऊया आपण. तर कढईत छान तेल तापलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी मोदक तळून घेते. तळीव मोदक आपले छान खमंग खुसखुशीत असे तळून घेते मी आधी. मंद आचेवरच तळायचे सुरुवातीला, जेणेकरून आतमधून शिजले पाहिजे. हे मोदक छान झालेले आहे, पांढरे शुभ्र, एकदमही पांढरे नाही काढायचे. तर पांढरे पांढरे काढले की मग ते नरम पडतात, तसं थोडा थोडा रंग आला पाहिजे. आता हे मी काढून घेते. एकही मोदक आपला तुटलेला नाही, फुटलेला नाही आहे, उललेला नाही आहे की काहीच नाही. एकदम व्यवस्थित आपले मोदक हे तयार झालेले आहेत. आता संपूर्ण मोदक असेच मी तळून घेते. आता इथे मी मोदक माझे तळून झालेले आहे. आता मी करंजा तळून घेते. आच मंदच ठेवायची. छान अशा आलटून पालटून खमंग खुशखुशीत करंजा देखील आपल्या तळून घ्यायच्या, पांढऱ्या शुभ्र, कारण त्या फुलोऱ्याला लावायच्या आहे मला. तर या करंजा माझ्या झालेल्या आहे तळून. आता मी काढून घेते. आता अशाच प्रकारे संपूर्ण करंजा मी तळून घेते. इथे पाहू शकता तुम्ही, करंजी देखील एकही माझी उरलेली नाही आहे, व्यवस्थित छान चिपकले आहे. नाही तर कधी कधी तेलामध्ये उलून जातात आणि तेल खराब होऊन जातो, तर असं काही नाही झालेलं आहे. ह्या करंजा पूर्ण तळून घेते मी आता. फुलोऱ्याला करंजासोबत पात्या पण लावाव्या लागतात, तर या अशा त्या सारणाच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या आहे मी, ह्यासुद्धा तळून घेते. आमच्या इकडे गणपती बाप्पासाठी कुळ्याच्या पानाचं खूप महत्त्व असते. तर हे मोदक मी कुळ्याच्या पानावरती छान ठेवून घेत आहे. तर मी मोदक हे छान गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवून घेत आहे. तर ही माझी मोदकाची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. गणपती बाप्पासाठी असे मोदक तयार झालेले आहे. ह्या करंजा देखील, करंजा आणि पात्या आणि मोदक. तर तुम्ही जर हे माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली आजची, मोदक आणि करंजा एकाच सारणापासून मी तयार केलेले आहे. तुम्ही पण करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. Thank you.